शेतकरी मित्रांनो नमस्कार. Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आपण महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव व आवक जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू.
शेतकरी मित्रांनो, हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगाव येथे तीनशे शहात्तरची आवक झाली असून येथे तेवीसशे एक ते चोवीसशे बावन्न असे तेवीस नग घेण्यात आले. बावीसशे एक ते तेवीसशे असे चौसष्ट नग घेण्यात आले. एकवीसशे एक ते बावीसशे असे चौऱ्याण्णव नग घेण्यात आले. दोन हजार एक ते एकवीसशे असे पंच्याऐंशी नग घेण्यात आले. एकोणावीसशे ते दोन हजार असे सदोतीस नग घेण्यात आले. तर येथे आज लाल गोल्टी हजार रुपयापासून ते पंधराशे वीस रुपयापर्यंत असे बेचाळीस नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये एकूण सहा हजार चारशे सत्तेचाळीसची आवक झाली असून येथे कमीत कमी अकराशे एक ते जास्तीत जास्त सव्वीसशे अकरा असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बावीसशे ते साडे चोवीसशे रुपयेपर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव येथे एकूण एकोणावीस हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सहाशे ते जास्तीत जास्त एकोणतीसशे चाळीस रुपये असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयापासून ते एकवीसशे पंच्याहत्तर रुपयेपर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, लासलगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. लासलगाव येथे एकूण सहा हजार चारशे सत्तेचाळीसची आवक झाली असून कमीत कमी अकराशे एक ते जास्तीत जास्त सव्वीसशे अकरा असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बावीसशे ते साडे चोवीसशे असा सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवड येथे एकूण अकरा हजार दोनशेची आवक झाली असून येथे कमीत कमी बाराशे ते जास्तीत जास्त चोवीसशे अठ्ठ्याण्णव असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयापासून ते एकवीसशे ऐंशी रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नर येथे एकूण सातशे एकतीसची आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त बावीसशे पासष्ट असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकोणावीसशे ते दोन हजार रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, लासलगावच्या विंचूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. विंचूर येथे एकूण तीनशेची आवक झाली असून येथे कमीत कमी तेराशे ते जास्तीत जास्त तेवीसशे साठ असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे साडे एकोणावीसशे ते दोन हजार रुपयांपर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायकडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायकडा येथे एकूण दोन हजार चारशे पन्नासची आवक झाली असून येथे कमीत कमी हजार रुपये ते जास्तीत जास्त चोवीसशे रुपये असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे साडे अठराशे ते दोन हजार पन्नास असा सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण तीन हजार पाचशेची आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त चोवीसशे असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयापासून ते एकवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण नऊ हजारची आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त दोन हजार पाचशे एकाहत्तर असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयांपासून ते बावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. चला तर आज महाराष्ट्रामधील लाल व उन्हाळ कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून येणारे उद्याचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. शेतकरी मित्रांनो, खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव येथील आपण कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण चारशे शहात्तरची आवक झाली असून येथे एक नंबरचा जो कांदा होता तो तेवीसशे ते चोवीसशे पंचावन्न असे चोवीस नग घेण्यात आले. तसेच एकवीसशे ते तेवीसशे पंच्याण्णव नग घेण्यात आले. एकोणावीसशे ते एकवीसशे एकशे अठ्ठावन्न नग घेण्यात आले. जो लाल गोल्टा होता त्याला सतराशे ते एकोणावीसशे असे नव्वद नग घेण्यात आले. लाल गोल्टीला आज एक हजार पन्नास ते सोळाशे एक असे पंचेचाळीस नग घेण्यात आले. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाड येथे लाल कांद्याची एकूण सात हजार तीनशे एकाहत्तर इतकी आवक झाली असून इथे कमीत कमी हजार रुपयापासून तर जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. इथं सरासरीचा बाजारभाव बघता लाल कांद्याला साडे चोवीसशे ते पंचवीसशे रुपये सर्व सरासरीचा बाजारभाव होता. उन्हाळ कांद्याची एकूण तीनशे ऐंशी ची आवक झाली असून इथे कमीत कमी चौदाशे शेहेचाळीस ते जास्तीत जास्त चोवीसशे अठ्ठेचाळीस इतका दर बघायला मिळाला. इथे सरासरी उन्हाळी कांद्याचा बाजारभाव एकवीसशे ते बावीसशे पंच्याऐंशी असा दर बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव येथे एकूण बावीस हजार आठशे एक्कावन्न ची आवक झाली असून येथे कमीत कमी दर सातशे ते जास्तीत जास्त दोन हजार नऊशे चौदा असा दर बघायला मिळाला. इथं सरासरीचा बाजारभाव बघता दोन हजार ते एकवीसशे पन्नास असा सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. लासलगाव येथे सहाशे अडतीस ची आवक झाली असून इथे कमीत कमी हजार रुपयांपासून ते जास्तीत जास्त चोवीसशे नव्वद रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. इथे सरासरीचा बाजारभाव बघता एकवीसशे ते बावीसशे रुपयाच्या दरम्यान सरासरीचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, चांदवड येथील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. चांदवड येथे एकूण बारा हजार दोनशे ची आवक झाली असून इथे कमीत कमी नऊशे एक ते जास्तीत जास्त तेवीसशे शहाऐंशी असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार ते एकवीसशे असा सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर येथील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण नऊशे पस्तीस ची आवक झाली असून इथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त चोवीसशे असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता इथे दोन हजार पासून ते एकवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, लासलगावच्या विंचूर येथील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. विंचूर येथे चारशे शहाण्णव ची आवक झाली असून येथे कमीत कमी तेराशे ते जास्तीत जास्त चोवीसशे एक्कावन्न असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव हे बघता एकोणावीसशे ते एकवीसशे येथे असा सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेडा येथे एकूण एक हजार आठशे चाळीसची आवक झाली असून इथे कमीत कमी हजार रुपयापासून तर जास्तीत जास्त तेवीसशे रुपयापर्यंत असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार पन्नास ते एकवीसशे पन्नास असा सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण तीन हजारची आवक झाली असून इथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त दोन हजार चारशे एक्कावन्न असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार दोन हजार रुपयांपासून एकवीसशे पर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण नऊ हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे एक्कावन्न ते जास्तीत जास्त बावीसशे नव्वद असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता साडे सोळाशे ते साडे सतराशे असा सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे दोन हजार एकशे पन्नास ची आवक झाली असून येथे कमीत कमी नऊशे ते जास्तीत जास्त चोवीसशे पासष्ट असा दर बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार ते बावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला.